नंदुरबार डाॅ विजयकुमार गावित मोठ्या मताधिक्यांनी निवडून आलेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले तर गावितांना मंत्रिपद मिळेल का? काँग्रेस उमेदवार किरण तडवींचा पराभव.
नंदुरबार मतदारसंघामध्ये डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विरोधात काँग्रेसचे इंजिनियर किरण तडवी हे उभे होते आणि त्यांना शिंदे गटाचा छुपा पाठिंबा होता. त्याच्यामुळे ही निवडणूक हे अतिशय चुरशीची होईल असं वाटत असताना जेव्हा निकाल लागला त्यात विजयकुमार गावितांनी एकतर्फी ही बाजी मारलेली असं लक्षात येतं आहे. विजयकुमार गावित आता बहुतेक देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले आणि गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस मात्र विजयकुमार गावितांना मंत्रिपद मिळालेलं नव्हतं. यावेळी देखील देवेंद्र फडणवीसच्या यादीमध्ये विजयकुमार गावितांचं नाव मंत्रिपदाच्या यादीमध्ये नाही आहे, त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळेल की नाही याच्याबद्दल शंका आहे. या ठिकाणी किरण तडवी पडल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये जो जल्लोष झालेला आहे, कारण की विजयकुमार गावितांनी जे कामं केली, ज्या योजना राबवलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्यांचं जे विजय आहे तो त्यांचा कामाचा विजय, त्यांचा विकास कामाचा विजय आहे. त्यांनी ग्रामीण भागामध्ये त्यांची पकड मजबूत आहे आणि नंदुरबार विधानसभामध्ये नगरपालिका जी असते ती चंद्रकांत रघुवंशींना दिली जाते आणि आमदारकी जी आहे ती विजयकुमार गावित यांच्याचकडे दिली जाते. हा जो आतापर्यंत तो रेकॉर्ड आहे तो ह्यावर्षी देखील कायम राहिलेला आहे.
पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, त्याचबरोबर गृहमंत्री अमित शाह साहेब आणि पंतप्रधान मोदी साहेब यांनी मला पुन्हा उमेदवारी देऊन मला एक संधी दिली, त्याबद्दल त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या मतदारसंघातील सर्व मतदारांनी नेहमीच मला साथ दिली, नेहमी सहकार्य केलं, माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याच पद्धतीचा विश्वास यावेळेलाही त्यांनी ठेवला. एवढंच नाही तर नेहमी ज्या पद्धतीने माझ्यावर जी जनता विश्वास ठेवत होती त्या जनतेने त्या संख्येमध्ये अजून भर पडली आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यावर विश्वास त्यांनी प्रगट केला आहे. त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी या जनतेला निश्चितपणानं या ठिकाणी मी चांगल्या रीतीने सेवा देऊ शकेन.